shirdiच्या साईबाबांचे पंधरा ऑक्टोबर एकोणावीसशे अठरा रोजी महानिर्वाण झाले होते. त्यामुळे पंधरा ऑक्टोबर या दिवसाची नोंद राष्ट्रीय कॅलेंडरमध्ये नोंद व्हावी यासाठी दिल्ली येथील सिद्धपीठ संस्थेच्या वतीने shirdiत महामंथन पार पडले. यासोबत साईबाबांच्या जीवनावर आधारित चित्रपट बनवणारे निर्माते आशिम खेत्रपाल लिखित दोन हजार पूर्वीची आणि त्यानंतरची shirdi नगरी या पुस्तकाचं प्रकाशन पार पडले. या महामंथन कार्यक्रमात साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, सराला बेटचे महंत रामगिरी महाराज, shirdiचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे, माजी खासदार सदाशिव लोखंडे, सिद्धपीठ संस्थेचे जे पी सिसोदिया यांचेसह साई भक्त, shirdi ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जे पी सिसोदिया यांनी पंधरा ऑक्टोबर साईबाबा निर्वाण दिनाची नोंद राष्ट्रीय कॅलेंडरमध्ये व्हावी अशी सूचना या महामंथन आणि पुस्तक प्रकाशन सोहळ्याप्रसंगी मांडली. यावर खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी केंद्रीय पातळीवर पाठपुरावा करण्याचे आश्वासन दिले. तर महंत रामगिरी महाराज, संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी देखील यास सहमती दर्शवली आहे. यावेळी ग्रामस्थ आणि साईभक्तांनी स्वागत केले.
नहीं, देखिए ये सब जितना भी कार्य हो रहा है बाबा की कृपा से हो रहा है, बाबा चाह रहे तो ही हो रहा है, आप सबके सहयोग से हो रहा है। और चूंकि हमारे दिल की इच्छा है, करोड़ों भक्तों की इच्छा है कि जब भी सभी भगवानों के, सभी महापुरुषों के नाम से सरकारी कैलेंडर में दिन है तो हमारे इष्ट साईं बाबा के नाम से भी होना चाहिए। जन्म का तो किसी को मालूम नहीं, निर्माण तारीख उनकी है पंद्रह अक्टूबर और निर्माण दिवस के रूप में ये सरकारी कैलेंडर पर आ जाए तो बाबा की कृपा से, सभी के सहयोग से हम इसमें प्रयास कर रहे हैं। और आज ये महत्वपूर्ण कार्यक्रम भी आप सबके प्रयास से हुआ है, तो इसी के माध्यम से हम प्रधानमंत्री जी से आग्रह करेंगे किसी तरीके से भी उनसे मुलाकात हो जाए या किसी से भी जो भी सिस्टम हो, तो ये इस दिन को चूंकि सबकी इच्छा है इसको साईं निर्वाण दिवस के नाम से घोषित कर दें।
अ, मी असीम खेत्रपालजी अ, यांचं साईबाबा संस्थांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो की ते त्यांनी बाबांच्या जीवनावर जो चित्रपट काढलेला होता shirdi के साईबाबा, अ, या चित्रपटामुळे जे ते बाबांचं कार्य जे ते जगभरामध्ये गेलं. आज या ठिकाणी जे आहे ते अ, shirdi दोन हजार पूर्वी आणि नंतर अ, या संदर्भाने सुद्धा एक पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे. त्यामुळे सुद्धा जे आहे ते इथं काय काय चेंजेस झालेले आहेत, पूर्वी काय परिस्थिती होती ही ही सुद्धा भक्तांना मिळणार आहे. म्हणजे बाबांच्या कार्याचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी साईबाबा संस्थांचा जो अ, नेहमी प्रयत्न असतो, अ, त्यासाठी जे आहे ते असीमजी यांची नेहमीच मदत आहे. असीमजी सारखेच समर्पित भावना भावनेने कार्य करणारे हजारो साई भक्त आहेत जे बाबांच्या कार्याचा प्रचार प्रसार करण्यासाठी मदत करत असतात. अ, त्यांना सुद्धा मी धन्यवाद देतो. आज या ठिकाणी जे पी सिसोदिया जे आहे, अ, बाबांचा जो महानिर्वाण दिन जो आहे, अ, तो शासकीय कॅलेंडरमध्ये यायला पाहिजे यासाठीचा तो आठ वर्षापासून प्रयत्न करत आहेत. अ, त्यांच्या प्रयत्नाला सुद्धा जे आम्ही बी संस्थांच्या वतीने ठराव घेऊन त्यांचा प्रयत्नाला आम्ही साथ देणार आहे. शासकीय कॅलेंडरमध्ये येण्याचं कारण जे आहे, शासकीय कॅलेंडरमध्ये नोंद झाली म्हणजे बाबांचं कार्य जे आहे ते आणखीन जगभरामध्ये पोहोचेल आणि बाबांचा जो संदेश आहे, श्रद्धा आणि सबुरी जी आहे, या संदेशाची खरं म्हणजे आज जगाला जी आहे ती गरज आहे आणि तो संदेश जो आहे तो सर्व जगाला पोहोचला पाहिजे, त्यासाठीचा हा प्रयत्न.
संतांचा महानिर्वाण दिन अतिशय महत्त्वाचा असतो, कारण एक भगवंताशी मिलन त्या दिवशी असतं. ज्या दिवशी, कारण जीव जो असतो, जीव हा संसारामध्ये आसक्त असणारा जीव असतो आणि म्हणून जन्ममरणाच्या चक्रामध्ये भ्रमण करणारा जीव असतो. संत हे जन्ममरणाच्या पलीकडे असतात आणि म्हणून भगवंताशी त्यांचं मिलन असतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे संतांची पुण्यतिथी आपण जी साजरी करतो त्याचं कारणच हे आहे की संतांचा महानिर्वाण म्हणजे पुण्यतिथी असते आणि साईबाबा म्हणजे संपूर्ण विश्वविख्यात संत आहेत. तर अशा प्रकारे साईबाबांनी श्रद्धा आणि सबुरीचा संदेश संपूर्ण विश्वाला दिलेला आहे. अशा महात्म्यांचा उल्लेख हा राष्ट्रीय कॅलेंडरमध्ये अवश्य असला पाहिजे आणि म्हणून या ठिकाणी जो पंधरा ऑक्टोबर दिवस आहे तो निश्चित कॅलेंडरमध्ये यावा याकरता जो कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे त्याला माझं समर्थन आहे आणि आणि निश्चित याला सफलता प्राप्त होईल असं मला वाटतं.
इथले काही आता जे ठरल्याप्रमाणे चर्चेप्रमाणे डेलिगेशन येऊन आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांना हे निवेदन तर करूच, परंतु जिथे जिथे मला संधी मिळेल तिथे म्हणजे लोकसभेमध्ये देखील त्या अधिवेशनामध्ये हा मुद्दा मांडण्याचा मी तर प्रयत्न करणार आहे. आणि आता दिल्लीला गेल्यानंतर हे पत्र देखील पंतप्रधान आणि संबंधित ज्या काही यंत्रणा आहेत त्यांना देखील मी हा ही नोट त्यांच्या लक्षात आणून देणार आहे आणि माझे प्रयत्न मी जारी ठेवणार आहे.
निर्माता आशिम खेत्रपाल यांनी दोन हजार पूर्वीची आणि त्यानंतरची shirdi यातील विकासात्मक बदल यावर आधारित पुस्तक हे इंग्रजी भाषेतून प्रकाशित झाले असून आणखी सोळा भाषेत प्रकाशित होणार असल्याचं सांगितले. जगभरात साईबाबांच्या शिकवणीचा प्रचार प्रसार व्हावा यासाठी हा प्रयत्न असल्याचं त्यांनी सांगितले.
आज मेरा सौभाग्य है कि जो हमारे अभी जो सी ई ओ हैं, क्योंकि मैं अभी विश्व का भ्रमण करके आया हूँ, और ये जो हमारे अभी सी ई ओ हैं, इनने जिस ढंग से बाबा का आगे प्रचार करने का सोचा है, आज मेरी छाती छप्पन की हो जाती है, क्योंकि उधर पहले लोग आते थे और इधर उनको वैसा स्वागत नहीं मिलता था। तो ये एडमिनिस्ट्रेशन की कोई गलती नहीं थी, एक माइंडसेट होता है। आप कहते हैं आप फादर के पास आ रहे हैं और जितना shirdi का प्रचार हो सकता है, बाबा ने कोई शक्ति दी है, मैं कर रहा हूँ, मगर इसके पीछे जो गुरु स्थान को आने के लिए लोग तरसते हैं, वहां पर उनका स्वागत खाली स्माइल से हो जाए, बस उसका दिन बन जाता है। तो मैं इनको आज नमन करता हूँ कि इनने जो कार्य कर रहे हैं और जैसे जैसे स्टेप्स ले रहे हैं, वो एक बहुत ही प्रेरणादायक और बहुत ही लोगों के लिए खुशीदायक है। ये जो किताब है two thousand and before and after, क्योंकि हम ही लोगों ने देखा है कि दो हज़ार पहले क्या था, वहाँ पर एक हज़ार डेढ़ हज़ार आदमी आता था, आज एक लाख आदमी। और वो वो जो वो जो दौर है बागचूरे जी से लेके यहाँ तक, वो दौर हमने ही खाली देखा है, बहुत चंद लोगों ने देखा है। तो वो दौर भी बहुत काबिल तारीफ था और पच्चीस साल में shirdi वर्ल्ड के मैप में बैठ गया है। तो हमारे को तो चलो बाबा ने चुना है प्रचार करने के लिए, बट उस स्थान को रखना और ठीक रखना बहुत बड़ा कार्य है। और मैं आज दोनों के साथ हूँ जो जिन लोगों ने ये पॉसिबल किया है।
आज किस तरह बदलाव हुआ है, भक्त किस तरह साईबाबा से जुड़ रहे हैं, आप भी पूरी दुनिया में घूमते हैं तो किस तरह?
अरे आज जो हो रहा है, अगर देखिए भारत में कहते हैं अगर हरियाणवी को जीत लिया, आज पूरे हरियाणा में बाबा की गूंज है। दूसरी बात कि आज मुस्लिम, क्रिश्चियनिटी, पारसीज, सिख, हरियाणवी जब एक को गुरु मानता है तो ज्यादा दूर नहीं है। पच्चीस साल में जो shirdi ने बदलाव देखा है, ऐसा कभी हिस्ट्री में ना हुआ है। तो आप समझ लीजिए वो साक्षात शिव की वाणी है और जब शिव की वाणी है तो दुनिया को बदल देगा। आज जिस ढंग से रिस्पांस अमेरिका में मिला है साईं बाबा पीस अवार्ड्स का, मैं आज पूरा यकीन है अगर कंधे से कंधा हम लोग मिलाएं तो साईं बाबा पीस अवार्ड एक दिन नोबेल प्राइज के टक्कर में खड़ा हो जाएगा।
प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS MARATHI वाहिनीच्या बातम्यांकरिता shirdi, Ahilyanagar.